Hello guys, जय भवानी, जय शिवशक्ती. खूप जणांचे DM आणि कमेंट्स होत्या की 13 वर्षाची मुलगी असून तुम्ही तुमचा फिटनेस कसा काय मेंटेन करता, प्लस मेकअप, त्याच्यानंतर घरातली कामं, त्याच्यानंतर ट्रेकिंग आणि याच्यासोबत Exercise करता का? तर येस, मी Exercise करते, ट्राय करते वीकली. समजा माझ्याने रोज नाही झालं because of work, तर मी ॲटलिस्ट वीकली 4 डेज तरी हार्ड Workout करते. त्यामध्ये मी Gym, स्विमिंग आणि वॉक हे माझ्या तिन्ही गोष्टी इन्क्लूड असतात. आणि झुंबा तर तुम्हाला माहितीच आहे की मी झुंबासुद्धा करते. पण सध्या मी थोडासा पॉज घेतला because of एक तर Gymचं रेनोव्हेशन चाललं आहे आणि दुसरं मला खरंच कसाच टायमिंग मॅनेज होत नाही आहे. तर ही माझी सोसायटी आहे, सोसायटीचं गार्डन आहे. इव्हनिंग झाली आहे, मी स्पीडमध्ये वॉक करते. सो मे बी तुम्हाला फुटेज जरासं ब्लर होताना दिसत असेल, बट एनिवेज जेवढं होईल तेवढं मी कॅप्चर करेल. हा एक मिनी ब्लॉग आहे. यात मी माझं जे डेली स्केड्यूल आहे specific for the workout and diet, तर मी ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेन. आत्ता जस्ट मी Workout स्टार्ट केलं आहे. टायमिंग पाहू शकता तुम्ही. I mean हे उलटं वगैरे दिसत असेल, बट जास्त वेळ झालेला नाही आहे. एक जस्ट Workout मी स्टार्ट केलं आहे, एक 5 मिनिट झालं आहे. So stay tuned. So guys, तब्बल पहा एक किलोमीटर मी 12 मिनटामध्ये ओव्हर केलेला आहे. आणि <laughs> पाठीमागे व्ह्यू पण तुम्हाला दिसत असेल की व्ह्यू किती सुंदर आहे. But moral of the story की Workout हे करणं खूप जरुरी आहे. डझंट मॅटर तुमची काय सिच्युएशन आहे, तुमचा काय टायमिंग मॅनेजमेंट आहे, किती वाजता करा, कसाही करा, पण नक्की करा, है ना. पहा, 2 किलोमीटर 21 मिनटामध्ये. सो ॲक्च्युली जसा जसा तुमचा टायमिंग होतो आफ्टर the warm up, तर तुमचा ॲटोमॅटिक स्पीड हा वाढायला लागतो. सो असं काही नाही आहे की तुम्ही ते करू शकत नाही. माझं टार्गेट आहे तसं पाहायला गेलं तर की एक साधारण मी एका तासामध्ये 8 ते 9 किलोमीटर करते. सो माझं टार्गेट तसं फॉर the ideally माझ्या स्वतःसाठी आहे एका तासात 10 kilometre. But let's see किती वेळात हे टार्गेट मी अचीव करू शकते. हार्डली एक अजून 8 दिवसामध्ये डेफिनेटली मी ते जे ठरवलेलं आहे ते करेलच. अँड then आपण येऊया की मी Diet काय घेते. Diet घ्यायच्या आधी हा व्ह्यू पहा. आता डाएटकडे वळूयात. सो मी असं काही फॅन्सी मील वगैरे खात नाही. जे घरात अवेलेबल आहे, जे घरात बनतं, मी मोस्टली तेच कन्झ्युम करते. फॉर एक्झाम्पल मग ते फ्रूट्स असतील, त्यानंतर डेट्स असतील, ड्रायफ्रूट्स असतील किंवा मग माझं फेवरेट जो मील आहे, स्पेशली माझं स्केड्यूल असं असतं, मॉर्निंगला उठल्यानंतर ॲज I am Punekar, चहाशिवाय माझी मॉर्निंग होत नाही आणि चहासोबत मी मोस्टली, because चहामध्ये साखर असते, त्यामुळे मी फक्त एक कप चहा मॉर्निंगला आणि त्यानंतर थोडा पॉज घेते. आफ्टरनून लंचच्या आधी मी थोडंसं सलाड कन्झ्युम करते और एखादं फ्रूट जे काही घरात अवेलेबल असेल ते, मग ॲपल असेल, ऑरेंज असतील, जे असेल ते. कधी कधी ते नसतं, सो मी डायरेक्टली लंच करते. लंचमध्ये काहीच तामझाम नसतो, जे काही बनलेलं असतं तेच मी खाते. सिम्पल भाजी, चपाती, दाल, राईस. म्हणजे इनडायरेक्टली जे रेग्युलर आपल्या घरात जे किचनमध्ये बनतं मी तेच खाते. त्यानंतर टास्क येतो इव्हनिंगचा. सो इव्हनिंगला मी चहा नाही घेत, चहा दिवसातून एकदाच. इव्हनिंगला मी ब्लॅक कॉफी एक कप आणि then रात्री मी शक्यतो जेवत नाही. रात्री मी ट्राय करते की सगळ्या मिक्स दालची खिचडी बनवेल, त्यात राईसचं प्रमाण खूप कमी, डाळी जास्त आणि त्यात मी जास्तीत जास्त कडधान्य मिक्स करते. कडधान्य एक तर विकत किंवा घरात मोड आलेले ते त्या खिचडीमध्ये टाकते. एक या दीड बाऊलमध्ये एकदम छान पोट भरतं. लागलंच तर त्यासोबत दही किंवा काकडी, बस संपला. आणि जसं की खूप जास्त फूड आवडतं मला, तर त्यासाठी मी वीकली एक दिवस संडे किंवा मी ज्यावेळेस ट्रेकला जाते त्यावेळेस तो माझा चीट डे असतो. त्यामध्ये जे दिसेल ते मी खाते, काहीच असं नाही आहे जे दिसेल. आणि मला स्वीट खूप आवडतं. स्वीटमध्ये जे समोर असेल, मग ते बुंदी असू दे, बुंदीचे लाडू, गुलाबजामुन, काजू कतली, whatever it is, I eat एकदम पोट भरून. सी, माझं असं आहे, पोट भरून खा आणि दमेपर्यंत Exercise करा. आणि हे ॲक्च्युली वर्क होतं, मन मारायची गरज नाही आहे. बस एवढंच, लिमिट आणि डिसिप्लिन ठेवा. काय वाटतं? गाईज, टायमिंग पहा. ओह, 74 मिनिटमध्ये 7 किलोमीटर.
ॲक्च्युली झालं असं, <laughs> एक्सक्यूज नाही देते, पण आज जरासा स्पीड कमी झाला आणि फ्रेंड भेटली होती, सो तिच्याशी बोलता बोलता मी माझ्या सोसायटीमध्ये आली. मी समोर माझ्या गार्डनमध्ये होती. मला जर पॉसिबल झाले तर गार्डनमध्ये पण शूट करून त्याचे शॉर्ट्स अपलोड करायचा ट्राय करेल, बट शुअर नाही सांगू शकत, कारण बॅक टू बॅक खूप Workout सॉरी वर्कलोड आहे. आणि अशा पद्धतीने आजचा आपला मिनी ब्लॉग संपला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला मिनी ब्लॉग. आता वॉक झाला आहे. वॉक झाल्यानंतर आता मी स्ट्रेचिंग करणार. स्ट्रेच केल्यानंतर मी घरी जाणार. आणि प्लीज नोट डाऊन करा की हे जे Workout आहे किंवा हे जे काही Diet आहे, हे मी वेट गेनसाठी किंवा वेट लॉससाठी करत नाही आहे. हे मी मेंटेनसाठी करते आहे, कॅलरीज मेंटेन खाते आहे त्यामुळे. तर ज्यावेळेस तुम्हाला वेट गेनसाठी किंवा वेट लॉससाठी Diet किंवा Workout हवं असतं, त्याचे क्रायटेरियाज खूप वेगवेगळे असतात. तर हे गृहीत धरू नका प्लीज. ओके, I hope तुम्हाला ब्लॉग आवडेल. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत जेवढा काही सपोर्ट दिला त्या सपोर्टसाठी मनापासून आभार. Stay tune. जय शिवराय, जय शंभूराजे.